नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि या योजनेचे जे शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळतात, ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापर्यंत नोंदणी केलेली नाही किंवा ज्यांना हे जे 2000 रुपये आहेत ते 2000 रुपये मिळत नाहीत, त्यांच्यासाठी मित्रांनो नवीन नोंदणी कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जे नवीन शेतकरी रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. तर यामध्ये नोंदणी कशी करायची, पात्र लाभार्थी कोण आहेत, आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत याविषयी संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना जी आहे या योजनेसाठी पात्र लाभार्थी कोण आहेत, ज्यांच्या नावावर जी शेत जमीन आहे 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी जर ती खरेदी केलेली असेल असे शेतकरी आणि 1 फेब्रुवारी 2019 नंतर नावावर जमीन आलेली आहे पण ती जी जमीन आहे एकतर वारसा हक्काने आलेली असली पाहिजे किंवा बक्षीसपत्राने आलेली असली पाहिजे, असे शेतकरी या PM किसान सन्मान निधी योजनेचे रजिस्ट्रेशन इथं करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, याची जी नोंदणी आहे ही नोंदणी कशी करायची याविषयी आपण माहिती पाहूयात. तर नोंदणी करण्यासाठी मित्रांनो तुम्ही PM किसानच्या पोर्टलवरती जाऊन सेल्फ रजिस्ट्रेशनद्वारे सुद्धा नोंदणी करू शकतात. परंतु मित्रांनो, सेल्फ रजिस्ट्रेशन न करता तुम्ही तुमच्या तालुक्याचं जे कृषी कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन जे आवश्यक कागदपत्र आहेत, मी या व्हिडिओमध्ये पुढं जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे सांगितलेली आहेत, ती सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला एक अर्ज आहे त्या अर्जाची PDF link या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तर ही कागदपत्र आणि तो अर्ज हे सर्व घेऊन तुम्हाला जे तुमचं कृषी कार्यालय आहे त्या कृषी कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथं ती जमा करायची आहेत. त्यानंतर मित्रांनो, जे कृषी कार्यालयामधले अधिकारी आहेत ते तुमचं जे नाव आहे ते ऑनलाईन नोंदणी इथं करून देतील. तर ती जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत चला तर पाहूयात. त्यामध्ये मित्रांनो पहिलं कागद आहे फेरफार उतारा. तुमच्या नावावरती जमीन आलेल्याचा जो फेरफार उतारा आहे तो फेरफार उतारा यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरं कागदपत्र आहे 7/12 उतारा डिजिटल स्वाक्षरीत किंवा तलाठी यांच्या सहीचा, 8 पण डिजिटल स्वाक्षरीत किंवा तलाठी सही यांचा आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड इथं आवश्यक आहे. याशिवाय बँक पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे. आणि शेवटचे जे कागदपत्र आहे रेशन कार्ड, हे रेशन कार्ड सुद्धा तुम्हाला इथं आवश्यक असणार आहे. ही जी सर्व कागदपत्रे आहेत ही सर्व कागदपत्रे घेऊन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तो जो अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि तो अर्ज व्यवस्थित भरून आता तो अर्ज कसा भरायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो इथं प्रपत्र प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजना केंद्र नोंदणीकृत मान्यताप्राप्त लाभार्थी 100% भौतिक तपासणी नावाचा हा जो अर्ज आहे हा अर्ज मित्रांनो तुम्हाला इथं जोडावा लागणार आहे. तर हा अर्ज कसा भरायचा, इथं तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे, या ठिकाणी तुमच्या तालुक्याचं नाव टाकायचं आहे आणि इथं जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. इथं ज्यांच्या नावाची नोंदणी करायची आहे त्या शेतकरी बांधवाचं इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर, या ठिकाणी बँक खाते क्रमांक, या ज्या गोष्टी आहेत सर्व या गोष्टी तुम्हाला इथं भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या रेशन कार्डवरती जेवढे कुटुंबधारक आहेत त्या सदस्यांची एकूण संख्या इथं तुम्हाला टाकायची आहे. इथं तुम्हाला तुमचा जो कायमस्वरूपी पत्ता आहे तो पत्ता इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं सध्याचा पत्ता पण तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी सध्या वास्तव्य करत आहात त्या ठिकाणचा पण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथं हा जो तपशील आहे हा तपशील तुम्हाला होय आणि नाही या पद्धतीने तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. म्हणजे जे लागू आहे ते होय आणि जे लागू नाही ते नाही असं तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. पहिला तपशील आहे शेतकरी बांधवांनो या ठिकाणी तपासणीवेळी लाभार्थी नावे भूमी अभिलेखामध्ये वहिवाटीला एक क्षेत्र, या ठिकाणी तुमचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थी भूमी अभिलेखातील सदरचे क्षेत्र दिनांक 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी धारण केले आहे काय, 2019 पूर्वी जर तुमच्या नावावरती जमीन आली असेल आणि ती जर खरेदीने किंवा इतर पद्धतीने जर आली असेल तर तिथं तुम्ही होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. लाभार्थीने भूमी अभिलेखामधील सदरचे क्षेत्र हे वारसा हक्काने किंवा खरेदी व्यवहाराने धारण केले आहे काय व कधीपासून, तुमच्या नावावर जी सदरची जमीन आहे ती तुम्ही खरेदी केली आहे का, खरेदी केली असेल तर ती कधी खरेदी केली आहे ते इथं मित्रांनो तुम्हाला लिहायचं आहे. योजनेच्या कुटुंब व्याख्येप्रमाणे पती पत्नी 18 वर्षाखालील अपत्ये यापैकी एकापेक्षा जास्त सदस्य योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, तुम्ही रजिस्ट्रेशन करायला लागलात पण तुमच्या पत्नीच्या नावे जर का पैसे येत असतील किंवा तुमच्या एखाद्या 18 वर्षाखालील मुलाच्या नावे जर पैसे येत असतील तर होय म्हणायचं आहे, अन्यथा इथं तुम्हाला नाही म्हणायचं. त्यानंतर मित्रांनो पाचवा मुद्दा आहे लाभार्थी संविधानिक पद धारण केलेले आहे किंवा करत आहे किंवा आजी माजी व्यक्ती आहे काय, असेल तर होय अन्यथा नाही. तर मित्रांनो हे जे 11 मुद्दे आहेत अशाच पद्धतीने तुम्ही होय आणि नाही ते भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर पेज थोडंसं वरती स्क्रोल केल्यानंतर सोबत लाभार्थीचे पडताळणी दस्तऐवज, त्याच्यामध्ये मित्रांनो मी मगाची कागदपत्र सांगितली तीच कागदपत्र या ठिकाणी आहेत. प्रतिज्ञापत्र एक आहे या ठिकाणी, जे स्थळ आहे तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते गाव इथं टाकून ज्या दिवशी तुम्ही हा अर्ज जमा करणार आहात ती जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या गावचे जे गाव कामगार तलाठी आहेत त्यांची सही घ्यायची आहे, तुमच्या गावातील ग्रामसेवकाची सही घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथं पुढच्या पानावरती परिशिष्ट क जे आहे ते स्वयं घोषणापत्राशी संबंधित आहे आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेकरता जे सामायिक खातेदार आहेत त्या सामायिक खातेदारापैकी एका खातेदाराकडून घ्यावयाचे स्वयं घोषणापत्र आहे. स्वयं घोषणापत्र तुम्ही व्यवस्थित वाचून तुम्ही ते भरायचं आहे. तुमचं नाव, राहणार तालुका, जिल्हा, व्यवसाय काय, शेती. त्यानंतर मी या गावातील रहिवासी असून माझे खाते क्रमांक या ठिकाणी तुमचा 8 नंबर टाकायचा आहे. एकूण क्षेत्र या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्या 8मध्ये तुमचे जेवढे सामायिक खातेदार आहेत त्यांची संख्या टाकायची आहे. दोघात असेल तर तो उतारा किंवा ती जमीन दोघांमध्ये असेल तर 2 आणि चौघा पंधांमध्ये असेल तर 4 किंवा 5 असं इथे टाकून घ्यायचं आहे. त्यांच्यापैकी मी श्री जे आहे इथं स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर पुढं बँक क्रमांक, बँकेचं नाव, शाखा म्हणजे बँक कुठल्या गावात आहे आणि IFSC code जो आहे तो IFSC code पण इथं भरून घ्यायचा आहे. आणि आधार नंबर टाकून आधारला संलग्न असलेला मोबाईल नंबर मित्रांनो इथं द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं स्थळ आणि दिनांक टाकून हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. नंतर या ठिकाणी मित्रांनो लाभार्थी शेतकऱ्याचं नाव आणि इथं सही करायची आहे. 2 साक्षीदार पण मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जोडायचे आहेत. साक्षीदारांचं नाव आणि त्यांच्या सह्या पण या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो एक प्रतिज्ञापत्र आहे, एक वर उल्लेख आलेला होता की प्रतिज्ञापत्राचा, तर हे अशा पद्धतीचे हे प्रतिज्ञापत्र आहे. हे प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला व्यवस्थित ते भरून घ्यायचं आहे. हे सर्व प्रतिज्ञापत्र, परिशिष्टक आणि हा जो अर्ज आहे हा संपूर्ण भरल्यानंतर फॉर्मवरती मग मी सांगितल्याप्रमाणे इथं जे तुमच्या गावातील गाव कामगार तलाठी आहेत त्यांची आणि तुमच्या गावातील ग्रामसेवक यांची सही घेऊन सर्व कागदपत्रांशी सर्व कागदपत्रे या अर्जाच्या पाठीमागं जोडून हा जो अर्ज आहे हा अर्ज तुमचे जे कृषी सहाय्यक आहे तुमच्या गावचे त्यांच्याकडे हा अर्ज जमा करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.